मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा जीवनाविषयी आपण सकारात्मक असतो आणि वाटतं की आपण सकारात्मक असायलाच पाहिजे. या सकारात्मक विचार करण्यातूनच आपलं जीवन खूप चांगलं, खूप आनंदी, खूप सुखी आणि समाधानी होऊ शकते. आणि अशा सुखी आनंदी जीवनाची व्याख्या करताना किंवा समजून घेताना असंही आपल्याला वाटतं की लोक किती आरामदायी जीवन जगत आहे आणि अशाच दृष्टीने आपण लोकांकडे, आपल्याही कामाकडे बघत असतो. जे जे आपल्याला रिकामे लोक दिसतात किंवा आराम करताना दिसतात, तर आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीला कोणतंही काम नाही म्हणूनच ते आनंदी आहे, म्हणूनच स्वस्थपणा त्यांना जाणवतो आहे, म्हणूनच ते सुखी आहे, ते शांत झोप घेऊ शकतात. तर त्यामागे कारण जे आहे ते म्हणजे त्यांना वेळ मिळतो आहे, कुठलंही काम नाही. अशी जेव्हा दृष्टी आपली होते किंवा अशी विचारसरणी होऊन जाते किंवा अशी मानसिक स्थिती होऊन जाते, तर तेव्हा आपल्यालाही वाटतं की आपण जर आपले काम कमी केले तर त्रस्तता कमी होईल, आपण फ्री होऊ, मनासारख्या गोष्टी आपल्याला करायला मिळतील, आपल्यालाही आनंद मिळेल. म्हणून बऱ्याचदा आपण विचार करतो की जेही आपल्याकडे काम आहे ज्यामुळे आपण त्रस्त होतो किंवा समस्या निर्माण होतात, तर अशा गोष्टी आपण टाळायला लागतो, म्हणजे काम आपल्यापासून दूर सारायला लागतो. आणि आपण जेवढंही मोकळं आपल्याला करता येईल कामापासून, तर तेवढंच आपण करण्याचा प्रयत्न करतो. साधे घरचेसुद्धा कामं असतील तर घरच्या मंडळीकडून कसे करून घेता येईल किंवा ते कसे करतील, तर यासाठीही प्रयत्न आपण करतो. आणि यातूनच मग बरेच कामं आपल्याकडून निघून गेल्याने कामाबाबत कुठलेही विचार आपले राहत नाही. आपल्याला पुरेसा वेळ रिकामा मिळतो किंवा जास्तीचाही वेळ आपल्याला रिकामा मिळतो. आणि जेव्हाही आपल्याला असा रिकामा वेळ मिळतो तर आपल्या मनामध्ये खूप नकारात्मक विचार घर करत असतात आणि निराशामय स्थिती आपली होऊन जात असते. आणि शारीरिक ज्या व्याधी आहे, दुखणे जे आहे, तर त्याच्याकडे आपलं मन जे आहे ते जास्त लागत असते. थोडंही पायामध्ये वेदना झाली तर लगेच लक्षात येतं किंवा जास्त जाणवायला लागतं की मला शारीरिक आजार आता होत आहे, जडत आहे आणि त्यानेसुद्धा आपण त्रस्त होतो.
आधी थोडंही दुखणं असलं तरी ते जाणवत नव्हतं, कारण आपण विविध कामाच्या व्यापामध्ये होतो, त्याच्या विचारामध्ये होतो. थोडी समस्या आली किंवा मित्र काहीतरी बोलला तर तेही आपल्याला जाणवत नव्हतं, कारण बाकीचे कामं आपले जे होते त्यासाठी आपण वेळ देत होतो. मात्र आता आपले मन रिकामे झाले आहे, कामापासून परावृत्त झालो आहोत, तर मानसिक समस्या आणि शारीरिक समस्या या डोके वर काढायला लागतात आणि यातूनच रिकामे वेळ मिळण्यातून, काढण्यातून निराशमय जीवनाकडे वाटचाल आपली सुरू होऊन जाते. मित्रांनो, आपली निराशमय जीवनाकडे वाटचाल का होते, तर हा जो आहे वेळ, रिकामा स्पेस जो आहे किंवा कामापासून स्वतःला परावृत्त करणे आहे, यामुळेच असे घडत आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे बघणे शिका. आपण ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी भरभरून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.